शबास. आता पहिली गोष्ट तुम्हाला मातृत्व समजून सांगतो. तुम्ही म्हणाल महाराज काय नवीन गोष्ट आहे का, आम्हाला काय आई माहित नाही काय? तरी पण ऐका, पहिले उपकार मातृत्वाचे कोणते आहेत तर आपली ओळख नसताना आईनं आपल्याला पोटात जागा दिली. हम्म कुठं जागा दिली? पोटात. देव सुद्धा देत नाही महाराज पोटात जागा. कुणीच जगाच्या पाठीवरला पोटामध्ये जागा देत नाही, फक्त आई पोटात जागा देते. आणि सगळ्यात शरीरातला मुख्य अवयव कोणता असेल तर पोट. जन्मभर माणूस जे झटतो ती कशासाठी? पोटासाठी. हो, विदभर पोटासाठी किती करणे आटाआटी विती एवढे पोट केवडा बोभाट तयाचा. म्हणून पोट ही जागा अशी आहे, तुम्हाला जाता जाता सांगतो, पाठ दुखायला लागली तर माणूस महिनाभर दम खातो, पण पोट दुखायला लागल्यावर पाच मिनिट दम खात नाही. म्हणून आईचं दुखणं हे पोटाचं आहे आणि बापाचं दुखणं हे पाठीचं आहे महाराज. म्हणून बाप पाठीचा आहे आणि आई पोटाची आहे. म्हणून तिनं पोटामध्ये जागा दिली, सगळ्यात मोठी गोष्ट केली, मोठी गोष्ट. आणि जे पोट जन्मभर जगवत ते पोट आईनं दिलं, त्या उपकारातून ऋणायित होण्यासाठी तुम्ही कातड्याचे जोडे केले तरी आईचे उपकार फेटणार नाहीत. एवढे उपकार मातृत्वाचे आहेत. म्हणून जाता जाता मी एक गोष्ट सांगतो तुम्हाला, लहान आहे मी तुमच्यापेक्षा, पण एक गोष्ट सांगतो महाराज. ज्यावेळेस मायबाप मोठे असतात आणि लेकरू बारीक असतं, त्यावेळेस मायबापानं लेकराचे हट्ट पुरवावेत आणि मुलानं मुलगा व्हावा आणि मायबापानं मायबाप व्हावं. पण काही वयाच्या अंतरानंतर महाराज मायबाप लेकरू होतात आणि मुलगा मायबाप होतो महाराज, मुलगा बाप होतो. ज्या मुलाला आई वडिलाचा बाप होता आलं त्याचं जीवन परिपूर्ण आहे महाराज. हो, मुलाला बाप होता आलं पाहिजे. बाप ज्या वेळेस हो तो हट्ट करीत होता त्यावेळेस मायबापानं पुरवले, पण आता म्हातारा म्हातारी जर हट्ट करायला लागले तर तेवढे बापाच्या अंतःकरणानं त्याला क्षमा करणं हे क्वचित मुलाच्या लक्षातली गोष्ट आहे महाराज. असे भाग्यवान मुलं फार थोडे आहेत.
की बापानी हो मुलगा व्हावं म्हणून अशी आदला बदल आहे. काही काळ असा आहे की बाप बाप असतो, आई आई असते, पण काही काळ असा आहे की आई मुलगी होते आणि बाप मुलगा होतो. त्यावेळेस तो त्यांचा बाप झालेला असतो आणि त्याचे लळे पुरवायचं काम ज्यावेळेस होतं त्यावेळेस महाराज त्याच्या संसारामध्ये सक्सेसफुल हो त्याचा संसार झाला. संपत्ती किती मोठी आहे त्याला काही महत्व नाहीये. या देशामध्ये धीरूभाई अंबानीच्या मुलाने मायबापाला सांभाळलं नाही महाराज, एवढी संपत्ती असून. म्हणून तुम्ही डोंगर जरी संपत्तीचे मिळवले तरी एका बाजूला आहेत, फक्त लेकराला संस्कार चांगले घडवा की त्यांनी तुमच्या म्हातारपणाला तुमच्यासाठी त्यांनी अहोरात्र रक्त आटवलं पाहिजे आणि झटवलं पाहिजे. हे ज्या वेळेस करायचंय आणि हे ज्या वेळेस व्हायचंय त्यासाठी हे कीर्तन ठेवायचेत महाराज. एवढा पैसा खर्च गावाला करायचा आहे आणि ह्यांना कशासाठी झटायचंय? एवढ्याच गोष्टीसाठी झटायचंय महाराज, फक्त लेकरं मायबापाला मायबाप म्हणणारे झाले पाहिजेत. आपला आपला सप्ताह फिटून गेला महाराज. एखाद्या लेकरांनी जरी म्हणलं की हे माझे वडील आहेत, बस गड्या हो, तुमचा सप्ताह फिटून गेला, तुमचे पैसे फिटून गेले. हे कितीही संपत्तीनं तुम्हाला बाजारात मिळणार नाही. म्हणून हे संस्कार मुळामध्ये घडवायचेत आपल्याला, आणि हे संस्कार घडवणारी शाळा म्हणजे कीर्तन आहे. हे संस्कार घडवणारी शाळा आणि क्लासेस म्हणजे कीर्तन आहेत, कीर्तन. म्हणून मी तुम्हाला चिंतनीय बाब आज सांगतो आहे की आईनं उपकार केले, पोटामध्ये जागा दिली. आता याच्या पुढे जाऊन सांगतो, आई तरी पोटात जागा देते, जन्म देते, पोटातून फेकून देते, पण तिथून पुढे संत स्वीकारतात महाराज. हो, संत स्वीकारतात. आणि संतांनी हो त्यांचं मायबाप पण म्हणून केले उपकार सांगू मी काय, आणि बाप न करी ऐशी माय. हो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो राजा हो, माझ्या आईनं मला जन्म दिला, पण जन्म दिल्यानंतर ती आई वेगळी झाली, पण आळंदीमध्ये गेल्याच्या नंतर मला जे प्रशिक्षण देऊन समाजामध्ये मोठं करण्याचं काम ज्या गुरुजीनं केलं ती खरी माय आहे महाराज.
हो, भारत देशात आणि भारत देशाच्या बाहेरही मोठं करण्याचं काम केलं. म्हणून एक गोष्ट सांगतो तुम्हाला, जगाच्या पाठीवर माणूस जर मोठा झाला तर मोठ्या झालेल्या माणसाला हो दुसऱ्याला कुणाला खपत नाही महाराज. सख्या भावाला सुद्धा माणूस मोठा झालेला खपत नाही. हे गोष्ट स्टॅम्पवर लिहून घ्या माझ्याकडून. सख्या भावाला मोठा झालेला खपत नाही, पण जगाच्या पाठीवर मुलगा मोठा झालेला फक्त बापाच्या अंतकरणालाच खपतो महाराज. हो, आईच्याच अंतकरणाला खपतो. जितकं लेकरू मोठं होईन तितकं मायबापाला आनंद होतो, आणि जितका शिष्य मोठा होईन तितका गुरुला आनंद होतो महाराज. हो, आमचे शंकर महाराज साक्षीला आहेत इथं. हो, शंकर महाराज, आमच्या गुरुजींनी आमच्यासाठी काय केलं नाही आणि आम्हाला मोठं करण्यासाठी एक एक शब्द दिला आणि त्यांच्या पुण्याईनं मोठे झालोत. म्हणून संत पोटामध्ये घेतात आणि अपराध सहन करतात. पोटी भार वाहे त्याचे सर्वस्वही साहे. जिनं कळ दिलेली असते तीच कळकळ सहन करते महाराज. जिनं कळ दिलेली नाही ती कळकळ सहन करीत नाही. म्हणून लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त. दुसरा उपकार कोणता असेल माईचा, आईचा, तर दुसरा उपकार आहे रक्त दिलं तिनं. रक्त रक्त दिलं. तुम्ही म्हणाल महाराज रक्त देणं म्हणजे अवघड नाही, पाचशे रुपयाला एक पावशराची बाटली मिळते रक्ताची. रक्ताची पावशराची बाटली विकत मिळते. असं जर असेल हो तर मी त्याच्यातलं हो तुम्हाला गमक सांगतो आईनं कोणते उपकार केले. आता इथं मी थोडं वैद्यकशास्त्र सांगतो, डॉक्टरी शास्त्र सांगतो, आणि इथं जवळजवळ दहा पंधरा डॉक्टर बसलेले आहेत महाराज. मी तर डॉक्टर नाही पण कंडक्टर सुद्धा नाही. हो, इथं दहा पंधरा आणि मुली बी काही डॉक्टर आल्यात आणि इथं मुलं बी काही डॉक्टर आले, त्यांच्या देखता मी अशी गोष्ट सांगतो महाराज तुम्हाला. हो, डॉक्टरचा बाप आहे ना, पण डॉक्टर.